चेहऱ्यावर जळजळ होते का? बाहेरून आल्यावर उन्हामुळे इरिटेशन जाणवतं का? चेहऱ्यावर कोणतीही नवीन क्रीम वापरली किंवा फेस पॅक वापरलं तर जळजळ होत असेल तर मग हा व्हिडिओ नक्की बघा आणि खूप जास्त शेअरसुद्धा करा. त्वचेची जळजळ होणं ही एक अतिशय सामान्य बाब आहे. त्वचा जास्त ड्राय झाल्यामुळे किंवा कोणतीही नवीन क्रीम वापरल्यामुळे, उन्हातून आल्यामुळे, लोशन वापरल्यामुळे त्वचेला जळजळ किंवा खाज येण्याची समस्या निर्माण होऊ शकते. अनेकदा ब्लीच किंवा ब्युटी ट्रीटमेंट्स वापरल्यानंतर सुद्धा चेहऱ्यावर जळजळ होते. अशा परिस्थितीत चेहऱ्यावरील जी जळजळ आहे, इरिटेशन आहे, ते कमी करण्यासाठी काय करावं तेच आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला येऊयात मुद्द्यावर. नंबर वन, कोरफड. चेहऱ्यावरील जळजळ कमी करण्यासाठी कोरफड उपयुक्त नक्की ठरतं. कोरफडीमध्ये आढळणारे जे गुणधर्म आहेत ना, ते त्वचेवरील जळजळ कमी करण्यासाठी मदत करतं. यासाठी तुम्हाला कोरफडीचा गर थेट चेहऱ्यावरती अप्लाय करायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोरफडीच्या गरामध्ये काही थेंब गुलाबजल सुद्धा ॲड करू शकता. कोरफडीच्या मदतीने तुम्हाला लवकर आराम मिळू शकतो. नंबर टू, कडुलिंब. कडुलिंबामध्ये अँटी फंगल गुणधर्म आढळून येतात, जे जळजळ, सूज, खाज हे सगळं कमी करण्यासाठी मदत करतं. यासाठी तुम्हाला कडुलिंबाची काही पानं घेऊन पाण्यामध्ये ती उकळून घ्यावी लागणार आहेत. त्यानंतर पाणी थंड करा, या पाण्याने मग चेहरा धुवा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये पाण्याने आंघोळ सुद्धा करू शकता किंवा आंघोळीच्या पाण्यात सुद्धा ते ॲड करू शकता. कडुलिंबाने त्वचेवरील बहुतांश समस्या दूर होऊन जातात. नंबर थ्री, खोबरेल तेल. खोबरेल तेल आपल्या त्वचेसाठी किती फायदेशीर आहे हे काय मी वेगळं एक्सप्लेन करायची गरज नाहीये. खोबरेल तेल फक्त त्वचेवरील जळजळ आणि खाज दूर करत नाही, तर त्वचेला आर्द्रता देखील देतं. यासाठी तुम्हाला जळजळ आणि खाज असेल चेहऱ्यावर तर मग त्या जागी खोबरेल तेलाने निदान पाच मिनिटं मसाज करा. दिवसातून तीन ते चार वेळा त्वचेवर खोबरेल तेल लावल्याने जळजळ कमी होऊन जाते. खोबरेल तेलाने नीट मसाज करून घ्या आणि मग नंतर कोरड्या कापडाने ते पुसून घ्या आणि मग थंड पाण्याने चेहरा वॉश करा. ह्याने सुद्धा तुम्हाला परिणाम दिसून येईल. किंवा तर चेहऱ्यावर दिवसभरात उन्हात फिरल्यामुळे जळजळ होत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी व्यवस्थित चेहरा धुवून घ्या, कोरडं करा आणि मग त्याच्यानंतर त्यावर खोबरेल तेलाने मसाज करा. तेल व्यवस्थित तुमच्या स्किनमध्ये मुरू द्या आणि मग तुम्ही झोपून जा. अशा पद्धतीने सुद्धा चेहऱ्यावरील सूज, खाज आणि इरिटेशन, जळजळ कमी होण्यासाठी मदत मिळेल. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.